दिलीप वळसे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आगामी रणनीतीवर थेट इशारा दिला आहे. त्यांनी म्हटले, जर परिस्थिती अनुकूल ठरली नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर लढणार. पाटील यांच्या या वक्तव्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण तणावपूर्ण बनले आहे. राष्ट्रवादीचा स्वबळावर लढण्याचा इशारा म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये पक्ष स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचे स्पष्ट आहे. त्यामुळे विरोधकांनीही प्रतिक्रिया देत आपले मत व्यक्त केले आहे. राज्यातील राजकीय समीकरणांमध्ये बदल घडवून आणणारा हा मुद्दा भविष्यात चर्चेचा ठरू शकतो.
ओबीसीच्या संदर्भातली केस सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. ती केसचा निकाल लागेल, त्याच्यानंतर मतदारसंघांची पुनर्रचना, आरक्षण आणि इलेक्शन हे सगळं होईल. परंतु त्यांनी त्याच्यानंतर मग आमचा पक्ष किंवा सगळेच पक्ष आपली आपली रणनीती ठरवतील. परंतु जर झाली आघाडी तर ठीक, नाहीतर मग राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या बळावर लढायला तयार आहे.